जय महाराष्ट्र. आपण बघू शकतो, आज सन्माननीय जिल्हा परिषद केंद्र शाळा ओंडचे केंद्रप्रमुख सदाशिव आमणे सर यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि या कार्यक्रमाला या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे.
गुरुतुल्य व्यक्तिमत्व लाभलेले आणि आदरणीय कैलासवासी आमणे गुरुजी यांचे सुपुत्र आणि ओंड केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय सदाशिव अनंत आमणे साहेब नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहे आणि या कार्यक्रमासाठी आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय महेश पालकर योजना महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय आणि पूर्वीचा अनुभव लक्षात घेता त्यांनी जे काम केलं त्याच्यामध्ये सगळ्यात खरं तर ज्युनियर होते, तरीसुद्धा त्यांनी अतिशय हिरिरीनं आणि पुढाकार घेऊन काम केलेलं आहे. खरं तर मला वाटतंय की केंद्रप्रमुख पदाची पूर्वतयारी या गुरसाळे शाळेमध्ये त्यांची निश्चित झालेली आहे. गुरसाळे शाळेमध्ये त्यांनी 18 वर्षाची प्रदीर्घ सेवा केलेली आहे. त्यानंतर
जय महाराष्ट्र. आपण बघूया, जिल्हा परिषद केंद्र प्रमुख सन्माननीय सदाशिव आमणे सर यांचा आज सेवानिवृत्ती समारंभ सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न व्हायला लागलेला आहे.
गेली तीन तपाहूनही जास्त ज्यांनी माता सरस्वतीची आराधना केली, ज्यांनी स्कॉलरशिप, नवोदय, सैनिक स्कूल सारख्या स्पर्धा परीक्षांवर अधिराज्य गाजवले, ज्यांचे विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर झाले, काही परदेशातही गेले, काही प्राध्यापक झाले, असे सर्वांचे लाडके केंद्रप्रमुख श्री सदाशिवजी आमने साहेब यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. यानंतर मी सचिन राजवाणी सर, उपशिक्षक, जिल्हा परिषद शाळा जाधवमळा
आजपर्यंत केलेल्या शिक्षण क्षेत्रातील कार्यकर्तृत्वाचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
साहेबांचं कर्तृत्व एवढं मोठं आहे की एखाद्या सन्मानपत्रामध्ये ते शब्दांकित होऊ शकत नाही. तरीसुद्धा आमच्या ओंड केंद्राच्या वतीनं थोडंसं या ठिकाणी आम्ही शब्दांकन केलेलं आहे. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा ओंड, तालुका कराड. सन्मानपत्र माननीय श्री सदाशिव शांताबाई अनंत आमणे.
या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व गुरुजन.
85, सेवानिवृत्ती दिनांक 31/5/2024. स्वराज्याच्या पाऊलखुणा असलेल्या सातारा जिल्ह्यातील शैक्षणिक विकासाच्या वाटचालीत शिक्षक या नात्याने आपण जीवन शिक्षण विद्या मंदिर माळवाडी, तालुका माण येथून सुरुवात केली. विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भविष्य घडवीत असताना
सन्मानपत्राचं या ठिकाणी वाचन होतंय.
यांच्यातील दुवा केंद्रप्रमुख या पदावर जानेवारी 2013 रोजी आपणास बढती मिळाली. गेली 38 वर्षे आपण या शैक्षणिक वाटचालीत आपल्या कार्याने वेगळा ठसा उमटवला आहे. आपले शैक्षणिक योगा शेवटचा थांबा आमच्या ओंड या केंद्रात आपल्या सेवापूर्तीच्या निमित्ताने होत आहे. त्याबद्दल आज दिनांक 22/6/2024 रोजी आपल्या सेवापूर्ती गौरव समारंभात ओंड केंद्रातील.
सर्व शिक्षकांमार्फत आपला यथोचित सन्मान करून सदर सन्मानपत्र प्रदान करताना आम्हाला अत्यानंद होत आहे. शिक्षण क्षेत्रातील आपले योगदान नेहमीच राहील अतुलनीय. आम्हा शिक्षक व विद्यार्थ्यांसाठी सदैव असेल ते वंदनीय. सेवापूर्तीचा हा सोहळा आयुष्यातील क्षण एक संस्मरणीय.
आज ओंड केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय सदाशिव अनंत आमणे साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय राज्याचे शिक्षण संचालक योजना, आमचे प्रशासकीय मार्गदर्शक गुरु आदरणीय डॉक्टर महेशजी पालकर साहेब, तसेच शिक्षणाधिकारी योजना आदरणीय अनिलजी नायकवडी साहेब, तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी बिपिन मोरे साहेब.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ओंड, तालुका कराड, जिल्हा सातारा येथील केंद्रप्रमुख माननीय श्री सदाशिव आमणे साहेब यांच्या सेवा पूर्ती गौरव सोहळा समारंभाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित माननीय मंत्री उद्योग सामंत साहेब यांचे स्वीय सहाय्यक माननीय श्री संजयजी बिडवाग साहेब, माझे सहकारी.
ॲडव्होकेट उदयसिंह पाटील दादा यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
आमणे सरांचे मोठे चिरंजीव सन्माननीय सुजित साहेब यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आणि रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय उदयसिंह पाटील दादा यांचा स्वागत आणि सत्कार होत आहे. आपल्या तालुक्यातला आहे, त्यामुळे त्यांना जायचं आहे.